हॅलो, मी महेंद्र शिंदे आणि तुम्ही पाहत आहात Sense and Taste. मित्रांनो, आजच्या आपल्या एपिसोडमध्ये मी तुम्हाला गेल्या आठवड्यामध्ये ट्रम्प आणि झेलेन्स्की यांच्यामध्ये जो विवाद झाला, जे बोलणं झालं, जी खडाजंगी झाली, त्या संदर्भात आणि त्या अनुषंगानं काही गोष्टी मी तुम्हाला सांगणार आहे. ट्रम्प यांनी झेलेन्स्कीला अगदी तुम्ही युद्ध थांबवा, तुम्ही युद्ध करण्याच्या परिस्थितीमध्ये नाही आहात आणि युद्ध केलं तर अगदी तिसरं महायुद्ध होईल, तुम्ही जर रशियासोबत युद्ध चालू ठेवलं तर तिसरं महायुद्धच होईल, अशा प्रकारची सरळ सरळ धमकी ही झेलेन्स्की यांना दिलेली आहे, हे आपल्या सर्वांना माहिती आहे. आणि याचे आंतरराष्ट्रीय पडसाद उमटलेच, कारण प्रश्न केवळ रशिया आणि युक्रेनचा नाही आहे, प्रश्न केवळ अमेरिकेचाही नाही. कारण एकदा तिसरं महायुद्ध जर छिडलं, तिसरं महायुद्ध जर सुरू झालं तर हा पूर्ण जगाचाच प्रश्न होणार आहे. त्यामुळे या सगळ्या गोष्टींची जी सिरियसनेस आहे, जे गांभीर्य आहे, ते आपण ओळखलं पाहिजे. हे झाल्यानंतर लगेच आनंदाची गोष्ट म्हणजे अमेरिकेच्या आजूबाजूचे जे काही राष्ट्र आहेत, 12 राष्ट्र, त्यांनी अगदी ऑफिशियल स्टेटमेंट देऊन या सगळ्या प्रकरणावर नाराजी व्यक्त केलेली आहे आणि आपलं वजन झेलेन्स्कीच्या बाजूनं म्हणजे युक्रेनच्या बाजूनं टाकलेलं आहे. ही गोष्ट फार महत्त्वाची आहे. या 12 देशामध्ये छोटे छोटे देश आहेत, लक्झेंबर्ग आहे, क्रोएशिया आहे, आणखी काही देश आहेत. आणि मुख्य म्हणजे अमेरिकेचे पारंपरिक जे मित्र आहेत, मोठी बलाढ्य राष्ट्र, त्याबरोबरच आपल्याला माहिती आहे की पंतप्रधान नरेंद्र मोदीच्या साक्षात ते सोबत असताना त्यांनी भारतावरील जे टॅरिफ आहे, जे टॅक्सेस आहेत, ते वाढवण्याचं सुतोवाच केलेलं आहे. त्यावर अर्थात आपल्या पंतप्रधानांनी कुठलीही प्रतिक्रिया नोंदवली नाही. हे मला वाटतं की अतिशय वाईट गोष्ट आहे. सर्वात महत्त्वाचं, अमेरिकेचे पारंपरिक मित्र असलेले कॅनडा आणि मेक्सिको यांनीही अमेरिकेला अगदी बजावलं की आम्ही तुमचे पारंपरिक मित्र आहोत, आत्तापर्यंत आम्ही तुमच्या बाजूनच राहिलेलो आहोत, आपण टाइम टेस्टेड मित्र आहोत, परंतु तुम्ही जर अशी आम्हाला वागणूक देत असाल तर आम्हाला आमच्या राष्ट्राचं संरक्षण करणं, आमच्या नागरिकांचं संरक्षण करणं हा आमचा हक्क आहे आणि तो आम्ही पाळणार.
अर्थात चांगली गोष्ट म्हणजे अमेरिकेला दोन पावलं मागं यावं लागलं आणि कॅनडा आणि मेक्सिकोच्या संदर्भात त्यांनी जे काही नवीन कर आकारणी केली होती, नवीन टॅरिफ्स जे लावले होते, त्याला एक महिन्याची स्थगिती दिलेली आहे. मला वाटतं की ही केवळ त्या दोन राष्ट्रांच्याच नव्हे, म्हणजे कॅनडा आणि अमेरिका किंवा मेक्सिको आणि अमेरिका, परंतु जगाच्या दृष्टीनं एक आशादायी चित्र निर्माण केलेलं आहे या गोष्टीनं. इथं सर्वात महत्त्वाचं म्हणजे चीननं अगदी ऑफिशियल स्टेटमेंट काढून अमेरिकेला धमकीच दिलेली आहे की टॅरिफ वॉर असो की कुठलंही वॉर असो, आम्ही कुठलंही युद्ध अंतापर्यंत लढण्यासाठी तयार आहोत. मला वाटतं ही सुद्धा घटना अतिशय महत्त्वाची आहे. परंतु तुम्ही एक गोष्ट लक्षात घेतली का की भारतीय माध्यमामध्ये, ते हिंदी असो, इंग्लिश असो किंवा प्रादेशिक भाषेतील मीडिया असो, TV channels वगैरे, यांनी या प्रकरणाची कुठलीही दखल घेतलेली नाही आहे, किंबहुना हे प्रकरण दडवण्याचाच प्रयत्न केलेला आहे. तर आता तरी आपण भारतीयांनी हा मीडिया कसा आहे हे ओळखलं पाहिजे. ही खरं म्हणजे अतिशय लाजीरवाणी गोष्ट आहे. ट्रम्प सत्तेवर आल्यापासून किंबहुना सत्तेवर येण्यापूर्वी आपल्या पंतप्रधानांनी ट्रम्पचा प्रचार केला होता, अब की बार ट्रम्प सरकार. आणि ते सरकारमध्ये गेल्या वेळी आल्यानंतर आपली जी काही आंतरराष्ट्रीय धोरणं आहेत तिच्यावरही फार मोठा परिणाम झाला. अमेरिकेमध्ये कुठलंही सरकार येवो, खरं म्हणजे तो आपला प्रश्न नाही आहे. आपल्या ज्या काही भूमिका आहेत, भारतीय इंटरेस्ट लक्षात घेऊन अगदी दशकानुदशकं चालत आलेल्या, ते एका रात्रीमध्ये बदलू शकत नाहीत, परंतु आपण त्या बदलल्या. पॅलेस्टाईन आणि इस्रायल या संघर्षामध्ये आपण कायमच न्याय्य म्हणून पॅलेस्टाईनची बाजू घेतलेली आहे, परंतु ट्रम्प सरकार आल्यानंतर मोदींनी आपलं जे वजन आहे ते इस्रायलच्या पारड्यामध्ये टाकलेलं आहे. आणि आता सुद्धा रशिया आपला पारंपरिक मित्र आहे, टाइम टेस्टेड मित्र आहे, त्यांनी अनेक वेळा आपल्याला मदत केलेली आहे. रशिया आणि भारताचा फार मोठा व्यापार आहे, परंतु आपण हळूहळू अतिशय लाजीरवाण्या पद्धतीनं अमेरिकेकडे झुकत आहोत. आणि ही सुद्धा गोष्ट जी आहे ती अतिशय वाईट अशी आहे. कारण माणसं येतात जातात, सत्ता येते जाते. आज एक पंतप्रधान असतो, नंतर काही वर्षांनी दुसरा येऊ शकतो. परंतु आपले जे बाहेरील देशाशी संबंध असतात, आपली जी विदेश नीती असते ती मात्र इतक्या सहजासहजी बदलू शकत नाही, बदलत नसते. खरं म्हणजे हीच गोष्ट आर्थिक नियोजनाची, आर्थिक नीतिनियमांची सुद्धा आहे, आर्थिक व्यवस्थेची सुद्धा आहे. परंतु ते आपण ठीकही मानूया. परंतु विदेश नीतीमध्ये असे अचानक केलेले बदल हे भविष्यामध्ये फार धोकेदायक ठरू शकतात.